आपण पाहत आहात maymaulinews channel. लातूर लोकसभा मतदारसंघात भाजपला मोठा धक्का, काँग्रेसचे डॉक्टर शिवाजीराव काळगे विजयी. नुकत्याच संपन्न झालेल्या दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीतील लातूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे डॉक्टर शिवाजीराव काळगे विजयी झाले आहे. भाजपचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांचा पराभव करून त्यांनी हा विजय मिळविला आहे. लातूर लोकसभा मतदारसंघात अतिशय चुरशीची लढत झाली. लातूर जिल्ह्यातील जनतेने भाजपच्या खोट्या आश्वासनाला व महागाईला कंटाळून काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना भरभरून मतदान केले. तसेच त्यांना निवडून आणण्यासाठी लातूरातील देशमुख परिवारातील दिग्गज नेते मैदानात उतरले होते, ज्यामध्ये माजी मंत्री दिलीपराव देशमुख, माजी मंत्री अमित देशमुख, आमदार धीरज देशमुख, श्रीमती वैशालीताई विलासराव देशमुख, जिल्हा काँग्रेस कमिटीचे सर्व नेते, प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी अथक परिश्रम घेऊन काँग्रेस पक्षाचे डॉक्टर काळगे यांचा विजय खेचून आणला आहे. डॉक्टर शिवाजीराव काळगे यांचा झालेला विजय त्यांनी लोकनेते विलासराव देशमुख यांना समर्पित केला आहे. प्रसार माध्यमांशी बोलताना डॉक्टर शिवाजीराव काळगे म्हणाले की येणाऱ्या पाच वर्षात ते लातूर जिल्ह्यातील जनतेच्या विकासासाठी प्रामाणिकपणे काम करत राहणार. तसेच जनतेच्या विकासाचे जे काही प्रश्न असतील ते लोकसभेमध्ये प्रखरपणे मांडण्याचा प्रयत्न करणार असे ते म्हणाले. यासोबतच डॉक्टर शिवाजीराव काळगे यांनी सर्व मतदारांचे आभार मानले असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymaulinews channel पुणेसाठी शामराव सूर्यवंशी, जिल्हा प्रतिनिधी, लातूर.
लोकांची चळवळ म्हणजे काँग्रेस, इतकं विस्तारित रूप काँग्रेसला प्राप्त झालेलं आहे. अनेकांनी प्रयत्न केले काँग्रेस संपवायचे, ते संपले, काँग्रेस नाही संपले. हा एवढा प्रचंड इतिहास या काँग्रेसला आहे, त्यागाचा, बलिदानाचा, देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्याचा इतिहास आहे. हे काँग्रेस काही अशी कुणाला संपवता संपू संपू शकत नाहीये. आणि काँग्रेसने नेहमीच गरिबांचा विचार केला.